ओम नमः शिवाय. नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. कविता ताईंच्या पोटात अचानक वेदना होऊ लागल्या. त्यांना डॉक्टरांकडे नेण्यात आले. सोनोग्राफी केल्यानंतर समजले की त्यांना किडनी स्टोन आहे. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना लवकरात लवकर ऑपरेशन करायला सांगितलं. या ऑपरेशनची तारीखही ठरली आणि कविताताईंचं ऑपरेशन झालं. तेव्हा त्यांची सगळी धावपळ आणि काळजी त्यांची सून पूनमने घेतली. त्यांची मुलगी मेघा काही कामानिमित्त दुसऱ्या देशात गेलेली होती, त्यामुळे तिला आईला भेटायला येता आलं नाही. अशा वेळी पूनमनेच आपल्या सासूबाईंना सांभाळलं होतं. बघता बघता 15 दिवसाच्या आतमध्येच पूनमच्या सासूबाईंची तब्येत अगदी व्यवस्थित ठणठणीत झाली आणि त्यांचे सगळे जखमसुद्धा भरून आली. आता कविताताई नॉर्मल झाल्या होत्या. सगळं काही व्यवस्थित चालू होतं. एक महिन्यानंतर त्यांची मुलगी दुसऱ्या देशातून परत भारतात आली. ती घरी आली आणि एक दिवस मेघा आपल्या आईला भेटण्यासाठी तिच्या माहेरी आली. तेव्हा करुणाताई आपल्या मुलीला पाहताच रडू लागल्या आणि म्हणू लागल्या, तू तर इथं नव्हती, पण मी खूप कठीण परिस्थिती काढली आहे. कोणीच माझी चांगली काळजी घेतली नाही. त्यांची मुलगी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहू लागली. कारण का तर तिच्या बाबांनी तिला सांगितलं होतं की पूनम वहिनी तुझ्या आईची खूप छान पद्धतीने काळजी घेत आहे, तरी पण आई अशी का बोलत आहे? हे नेमकं त्यांच्या मुलीला म्हणजे मेघाला काही समजतच नव्हतं. मेघा हळूच आपल्या आईला म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? वहिनीने तुझी किती काळजी घेतली. या गोष्टीवर कविताताई तोंड वाकडं करू लागल्या. समोरच त्यांची सून पूनम उभी होती, त्यामुळे त्या जास्त काही बोलू शकल्या नाही. पूनमला खूप वाईट वाटलं की मी एवढी काळजी करूनसुद्धा सासू माझं कौतुक का करत नाही, उलट आपल्या मुलीला असं माझ्या विरोधात का सांगत आहे की तुझ्या वहिनीने माझी अजिबात काळजी घेतली नाही. असेच दिवस चालू होते. बघता बघता आता एक वर्ष होत आलं, तरी पण कविताताई मोकळ्यापणाने आपल्या सुनेशी बोलत नव्हत्या. त्या तिला आशा दाखवत होत्या की पूनम त्यांच्या घरातील कोणीच नाही, ती अजूनसुद्धा परकी आहे. एके दिवशी कविताताईंच्या पाठीत करक भरली आणि त्यामुळे त्यांना उठता बसता येत नव्हतं. त्यांना कसं तरी दवाखान्यात नेण्यात आलं. एक्सरे करून एका पाठीच्या शिरीवर सूज असल्यामुळे त्यांना त्रास होत आहे हे समजलं. त्यामुळे डॉक्टरांनी औषधं गोळ्या देऊन त्यांना बेडरेस्ट करायला सांगितलं. अशा परिस्थितीत सुद्धा पूनमने आपल्या सासूबाईंची खूप काळजी घेतली आणि दररोज मालिश करून देत होती आणि त्याच मालिश केल्यामुळे आता कविताताईंच्या तब्येतीत बरीचशी सुधारणा झाली होती.
एका आठवड्यानंतर त्यांची मुलगी मेघा अजून आपल्या आईला पाहायला आली. मेघाच्या सासऱ्यांची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे ती लवकर येऊ शकली नाही. आपल्या आईच्या रूममध्ये जाऊन आईसोबत गप्पा मारू लागली. तेव्हा कविताताई मुद्दाम आपल्या सुनेला म्हणाल्या, तू जाऊन माझ्यासाठी आणि तुझ्या नंदेसाठी मँगो ज्यूस बनवून आण, तुझ्या नंदेला ते फार आवडते. त्यामुळे पूनम तिथून निघून जाऊन किचनमध्ये गेली. दिवस रात्र ते घरात एका मशीनप्रमाणे काम करत होती. तरी पण तिची सासू तिचं कधी कौतुक करायची नाही. त्या उलट पूनमच्या कामात कमीपणा दाखवत होत्या. जेव्हा पूनम ज्यूस बनवून सासूबाईंच्या बेडरूममध्ये आली तेव्हा तिने समोर पाहिलं की तिची सासू आपल्या मुलीला त्यांच्या कमरेच्या चाव्या देत म्हणाली, कपाट उघड, माझं थोडं काम आहे. कपाटात माझे हे नवीन कपडे त्या कपाटात ठेव आणि दुसरे कपडे काहीतरी काढून ठेव आणि लगेच लॉक करून चावी माझ्यापाशी दे. पूनम हे पाहून दंग झाली. जेव्हा पहिल्या वेळेस त्यांचं ऑपरेशन झालं होतं तेव्हा ऑपरेशन व्हायच्या आधी त्यांनी त्यांच्या चाव्या कुठंतरी लपून ठेवल्या होत्या आणि जेव्हा घरी आल्यावर त्यांना काही पाहिजे असेल तर ते त्यांच्या मुलाला बोलून कपाटातून सामान काढून घ्यायच्या. कपाटात एखादं सामान काढायचं असेल किंवा ठेवायचं असेल तरीसुद्धा कविताताई आपल्या सुनबाईच्या हातात कधी चाव्या देत नव्हत्या. जर का समोर पूनम असली तरी कविताताई आपल्या मुलाला बोलवूनच कपाट उघडायला लावायच्या. त्यांचा मुलगा आता जास्त काळ काय घरी राहत नव्हता, त्यामुळे कपाटातून त्यांनी खूप कपडे काढून ठेवले होते, कारण सारखं सारखं कपाट उघडायला नको. जेव्हा कविताताईंना बरं वाटत होतं तेव्हा त्यांचे कपडे धुवून एका टेबलावर पूनमने ठेवले होते. त्यामुळे पूनम एकदा तिच्या सासूबाईला म्हणाली होती, कपाटाची चावी द्या, मी तुमचे कपडे सगळे घड्या घालून मस्तपैकी रचून ठेवते आणि तुम्हाला काय कपाटातलं सामान पाहिजे असेल तर ते सुद्धा काढून तुमच्यापाशी देते. गेल्या एक वर्षापासून पूनम आपल्या सासूची सेवा करत आहे आणि सासूने न विचार करता लगेच आपल्या मुलीच्या हातात कपाटाच्या चाव्या दिल्या. पूनम आल्या पावली माघारी किचनमध्ये गेली. पूनमला रडू कोसळले की सासूबाईंचा सुनेवर काडीचा सुद्धा विश्वास नाही. परंतु तिच्या नंदेने मेघाने त्या चाव्या माघारी तिच्या आईच्या हातात देताना म्हणाली, आई, हे काय करत आहेस? तुझ्या कपाटाच्या चावा मला का देत आहेस? तर कविताताई म्हणाल्या, कारण तू माझी मुलगी आहेस, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू जाऊन हे सगळं सामान कपाटात ठेव. गेल्या 5-6 दिवसापासून हे कपडे बाहेरच पडले आहेत आणि मी तुझीच वाट पाहत होती, तू कधी येतेस आणि हे कपडे कपाटात नेऊन ठेवतेस. मेघाला हे जरा विचित्र वाटलं. ती थोड्या वेळात शांत बसली. आपल्या आईला म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? घरात वहिनी आहे की तुझं सामान वहिनीला कपाटात का ठेवू देत नाही?
आणि ह्या चाव्यासुद्धा तू वहिनीला का देत नाही? हे माझ्या येण्याची वाट का पाहत होतीस? तेव्हा कविताताई तोंड वाकडं करून म्हणाल्या, नाही, मी तिला माझ्या चाव्या देणार नाही. त्यामुळे तर मी तुझी वाट पाहत होती. आई, तू हे सगळं याच्यामुळे बोलत आहे ना की मी तुझी मुलगी आहे आणि तू माझ्यावर विश्वास ठेवू शकते आणि तुझा विश्वास तुझ्या सुनेवर अजिबात नाही. आई, मी माहेरी फक्त एक दिवसासाठी आली आहे. नंतर मी माझ्या सासरी जाईल आणि त्यानंतर वहिनीला हे घर आणि तुला सांभाळायचं आहे. आता हे तुझे दुखणे आयुष्यभर असेच राहणार आहे. त्यामुळे तुझी काळजी फक्त वहिनीच घेऊ शकते. मी तरी सारखी सारखी येऊ शकणार नाही. तरी पण तुझा वहिनीवर विश्वास का नाही? जर तुझा त्यांच्यावर विश्वास नाही तर तू वहिनीकडून तुझी सेवा का करून घेत आहेस? आणि जेव्हा वहिनी तुला जेवण देते, तुझे कपडे बदलते, तुझी घाण काढते, तुला वेळेवर औषध पाणी देते, तेव्हा तू वहिनीवर विश्वास टाकते. पण जेव्हा कपाटाच्या चाव्या देण्याचा विषय येतो तेव्हा तुला कशामुळे भीती वाटते? असं पण तुझ्या मागं हे सगळं वहिनीलाच पाहायचं आहे. हे सगळं वहिनीचं आहे. वहिनी या घराची सून आहे, या घराची लक्ष्मी आहे, या घरातील प्रत्येक जबाबदारी निभावत आहे. तर मग तुझ्या कपाटाची जबाबदारी ती का पार पाडू शकत नाही? तुझ्या कपाटाच्या चाव्यांवर सुद्धा तिचा अधिकार आहे. मी या चाव्या अजिबात घेणार नाही. तुझ्या या वागण्यामुळे मला खूप वाईट वाटलं आहे. माझ्या सासरी तर माझी सासू त्यांच्या कपाटाची चावी बिंदास्त माझ्याजवळ ठेवायला देते. याचा अर्थ असा आहे की माझ्या सासरी माझ्या सासूने माझा स्वीकार केला आहे. परंतु आई, तू अजून वहिनीला या घराची सून आणि लक्ष्मी म्हणून स्वीकारलं नाही. परंतु काय माहीत, मला आता इथे अजिबात चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी आता माझ्या घरी, माझ्या सासरी चालली. असं म्हणून ती उदास मनाने उठून उभी राहिली. आपली मुलगी चाललेली आहे आणि ती का चालली आहे हे त्यांना समजले आणि त्यांना समजू लागले की आपण खरंच आपल्या सुनेसोबत खूप वाईट वागत आहोत. मी अजून तिला आपल्या घरातली आहे असं म्हणून स्वीकारलंच नाही. ते विचार करू लागल्या की जशी माझी मुलगी लग्न होऊन दुसऱ्याच्या घरी गेली आहे आणि इथे सुद्धा दुसऱ्याची मुलगी माझ्या घरी लग्न करून आली आहे. माझ्या मुलीला तिच्या सासूने स्वीकारले आहे, परंतु मी अजूनही माझ्या सुनेचा स्वीकार केला नाही. या गोष्टीचं त्यांना वाईट वाटलं. त्यांच्या मुलीची सासू तिच्यावर विश्वास ठेवू शकते तर मी का नाही माझ्या सुनेवर विश्वास ठेवू शकत? आपली मुलगी जाताना पाहून कविताताई म्हणाल्या, अगं मेघा, कुठे चालली आहेस? मी माझ्या सुनेला ज्यूस बनवायला सांगितलं आहे आणि थांब, मी आता तिला बोलावते. आई, जेव्हा सुनबाई माझ्या बेडरूममध्ये येईल तेव्हा मी या चाव्या तिच्याच हातात देणार आहे आणि माझ्या कपाटाची सगळी जबाबदारीसुद्धा मी आता तिला सोपवणार आहे.
तू अजिबात टेन्शन घेऊ नको. मला तुझं सगळं बोलणं पटलं आहे. ज्या पद्धतीने माझ्या मुलीला सासरी सगळे अधिकार मिळाले तसेच मी आता सगळे अधिकार माझ्या सुनेला देणार आहे. एवढं म्हणून कविताताईने आपल्या सुनेला आवाज देऊन बोलावलं. पूनमच्या डोळ्यात आधीच पाणी येत होतं. सासूबाईच्या आवाजाने तिने पटकन तिचे डोळे पुसले आणि मँगो ज्यूस घेऊन ती तिच्या सासूच्या रूममध्ये निघाली. अगं सुनबाई, दिवसभर कामच करत राहणार आहेस का? जरासा आरामही, जरासं आमच्यापाशी बसून गप्पा मार. आणि हे काय गं, दोनच ग्लास ज्यूस का घेऊन आलीस? तर पूनम म्हणाली की सासूबाई, घरात जास्त आंबे नव्हते ना, त्यामुळे जेवढे होते त्यातूनच फक्त 2 ग्लास ज्यूस झाला. तुम्ही आणि ताई हा ज्यूस घ्या. तर तिची सासू म्हणाली, नाही सुनबाई, अजून एक रिकामा ग्लास घेऊन ये, आम्ही दोघी आमच्यातलं निम्मं तुला देणार आहोत. पूनम आश्चर्याने आपल्या सासूकडे पाहू लागली. तर सासूने तिला त्यांच्या पाशी बोलावलं आणि त्यांच्या हातातल्या चाव्या आपल्या सुनबाईच्या हातात देताना म्हणाल्या, ते जरा कपडे कपाटामध्ये ठेवून दे. आपल्या सासूबाईचे बोलणे ऐकून पूनमच्या तोंडावर चमक आली आणि तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू येऊ लागले. आणि आपल्या सुनबाईच्या डोळ्यातील अश्रू पाहून कविताताईने सुद्धा त्यांच्या वागण्यामुळे पश्चाताप होऊ लागला. आपल्या एवढ्या चांगल्या सुनेसोबत मी किती भेदभाव केला. कविताताईने आपल्या मुलीकडे आभारीपणाच्या नजरेनं पाहिलं आणि आपल्या सुनेला म्हणाल्या, आता हे सगळं तुलाच पाहायचं आहे. हे सगळं आता तुझंच आहे. मी विनाकारण चावी लपून ठेवत होती. या चावांची खरी हकदार तू आहेस. कपाटामध्ये जेवढं काही पण आहे ते तुम्हा सगळ्यांचं आहे. आता मला काहीच नको. जे आहे त्यात मी समाधानी आहे. माझ्या सामानावर माझ्या मुलीचा आणि माझ्या सुनेचा अधिकार आहे. पूनम आपल्या सासूबाईंच्या गळ्यात पडून म्हणाली, जाण्याच्या गोष्टी कशामुळे करत आहात? तुम्हाला अजून खूप आयुष्य काढायचं आहे. तुम्ही सदैव निरोगी राहावं. समोर बसलेली मेघा सासू सुनेचं प्रेम पाहून खूप आनंदित झाली की मी समजावण्यावर माझी आई समजली. प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर का सासू असाल तर तुम्ही तुमच्या सुनेवर किती विश्वास ठेवता आणि तुम्ही जर का सून असाल तर तुमची सासू तुमच्यावर किती विश्वास ठेवते हे कॉमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका.